आदर्श महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी यु के मोहिते यांची निवड. कडेगाव महाविद्यालयातील प्राध्यापक मोहितेंचा शुभेच्छा समारंभ संपन्न. भारती विद्यापीठाच्या मातोश्री बयाबाई श्रीपतराव कदम महाविद्यालय येथील भौतिकशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख म्हणून कार्यरत असलेले प्राध्यापक डॉक्टर यु के मोहिते यांची आदर्श महाविद्यालय विटा या ठिकाणी प्राचार्य म्हणून नियुक्ती झाली. आदर्श कार्य, प्रामाणिकपणा, सहकाऱ्यांशी मिळून मिसळून राहण्याची सवय यासाठी प्रख्यात असलेले आणि आपल्या वयाची चौतीस वर्ष अविरत अध्यापनाच्या कार्यात कार्यमग्न असलेले शिवणे गावचे सुपुत्र यु के मोहिते यांच्यावर नवनियुक्तीनिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी भारती विद्यापीठाच्या मातोश्री बयाबाई श्रीपतराव कदम महाविद्यालय मध्ये शुभेच्छा समारंभ आयोजित केला होता. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी जी कंसे अध्यक्षस्थानी होते. प्राध्यापक मोहिते यांनी भारती विद्यापीठांमध्ये गेली चौतीस वर्ष अध्यापनाचं काम केलंय. त्यांचं अनेक संशोधन पेपर प्रसिद्ध झालेले आहेत. या सर्व गुणवत्तापूर्ण कामगिरीमुळं त्यांची प्राचार्यपदी नियुक्ती झाली आहे. या कार्यक्रमावेळी प्राध्यापक एच आर इंगवले, प्राध्यापक डॉक्टर सविता माळी, प्राध्यापक डॉक्टर नंदकिशोर मोहिते यांनी आपली मनोगते व्यक्त केली. आपल्या अध्यक्षीय मनोगतामध्ये महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी जी कंसे यांनी डॉक्टर यु के मोहिते यांच्या कार्याचा आढावा घेतला, त्यांचं अभिनंदन केले आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील कनिष्ठ आणि वरिष्ठ विभागातील सर्व प्राध्यापक आणि शिक्षकेतर सेवक यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर आर आर जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर महेश माळी यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक रुपाली येवले यांनी केले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.